कवठेमहांकाळ तालुक्यातील जांभूळवाडी नजीक हायवेवर जीपची खासगी ट्रॅव्हल्सला धडक, 7 जणांचा मृत्यू, तिघे जण गंभीर जखमी. कवठेमहांकाळ तालुक्यातील जांभूळवाडी नजीक क्रुझर जीप आणि खासगी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. या अपघातात जीपमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. तिघेजण गंभीर जखमी झालेले आहेत. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता प्रत्यक्षदर्शी व्यक्त केली जात आहे. बुधवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास विजापूर गुहागर महामार्गावर हा अपघात झाला आहे. घटनास्थळाहून मिळालेल्या माहितीनुसार जमखंडी तालुका बागलकोट कर्नाटक येथून क्रुझरमधून लग्नासाठीचे वराड सावर्डे तालुका तासगाव जिल्हा सांगली येथे येत होते. 2 क्रुझर तसेच नवरी मुलीसाठी स्विफ्ट मोटार होती. ती वाहने बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास विजापूर गुहागर महामार्गावरील जांभूळवाडी येथे आली. यावेळी 14 जण बसलेल्या क्रुझरमध्ये पाठीमागून मुंबईला निघालेल्या ट्रॅव्हल्सला जोराची धडक दिली. या धडकेत 5 जण जागीच मृत्यू झाले, तर दोघांना उपचारासाठी रुग्णालयात नेतानाच वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. कवठेमहांकाळ आणि जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली व तिघा जखमींची प्रकृती गंभीर आहे. गंभीर जखमी झालेल्यावर ढालगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, तर काहींना मिरज सिव्हिल हॉस्पिटलला हलविले. अपघातानंतर घटनास्थळीचे दृश्य हृदय पिळवून टाकणारे होते. इतर वऱ्हाडींनी आक्रोश केला. रात्रीची वेळ असल्याने मृतदेह काढण्यात अडचणी येत होत्या. या अपघाताने परिसरात मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त करत होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.